आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे गेल्या सहा महिन्यापूर्वी तुझी निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना अपूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवं लागणार आहे शिखरासकट आणि त्याच्या अनुषंगाने अहवाल आलेला आहे आपण परत एकदा एस आय कडनं देखील या बाबतीतचा अहवाल घेतोय आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये स्पष्ट होईल शिखर पूर्ण आपल्याला उतरवायचं का नाही नाही एक लक्षात घ्या मी त्याच्यातलं ही बैठक लागली कशामुळे ही बैठक का लागली इथं आवाड आली जितेंद्र आवाड आली आणि त्यांनी म्हटलं की बाबा ही कळस उतरवल्याला ही मंदिर पाडलेलं तुम्हाला चालणार आहे का तर मग त्यावेळेस तातडीनं इथले तुळजापूरचे जे स्थानिक आमदार आहेत राणा पाटील यांनी तातडीने सांगितलं की हे षडयंत्र आहे पहिल्यांदा सांगितलं की षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा करण्यासाठी आशिष शेलारजींनी त्या ठिकाणी बैठक घ्यावी आणि ह्याचा खुलासा करावा अशा पद्धतीची मागणी आणि त्या मागणी करणारं पत्र आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनाचं असं आलं की स्वतः राणी पाटलांनी काय म्हणले <laughs> आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढे जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढे जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचं आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरा सगळ उतरावं लागणार आहे आता ही स्टेटमेंट केलंय कुणी त्यांनी स्वतःच केलंय आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं तर हे म्हणते षडयंत्र आहे आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची सांस्कृतिक मंत्र्याची त्यासाठी बैठक मग बुद्धीची दिवाळखोरी कुणाची झाली कुणाचं ढोक भांजण्यासारखं झालंय ही म्हणून मी ही आहे मुद्दा मी सन्माननीय आशिष शेलारजींना पाठवलाय ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षड्यंत्र असेल मग षड्यंत्रकारी कोण आहे तीन पत्र निघाल्या सगळ्यात पहिल्यांदा पत्र निघाल्याच्या नंतर त्याच्यात माझा आणि पालकमंत्री महोदयाचा उल्लेख नव्हता तुम्ही सगळ्यांनी बातम्या केल्याच्या नंतर परत माझं आणि पालकमंत्री महोदयाचं नाव त्याच्यात आलं आणि तिथून पालकमंत्री महोदय आणि मी हिथं प्राधिकरणाची बैठक घेतली नाही तोपर्यंत संध्याकाळपर्यंत आमचं नाव त्या बैठकीतनं कमी करण्यात आलं पण माझा मुद्दा हा आहे की आम्ही खासदार असू किंवा सरनाईक साहेब पालक पालकमंत्री आहेत आमदार आहेत मला वाटतं ही संविधानिक पद आहेत आणि ही संविधानिक पद असताना त्या पदाचा अशा पद्धतीनं आव्हान करायचा अधिकार कुणालाही दिलेला नाही ते आवमान होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे आणि अशा पद्धतीनं जर तीन तीन पत्र एका बाबती निघत असतील तर त्याच्याही बद्दल खंत मी आशिष शेलारजींना बोलून दाखवली आणि मुळात जी बैठकच ज्या गोष्टीसाठी आहे त्याचं मुळच ही आहे मग अजून काय शोधणार आहे आणि मी आशिष शेलारजींना विनंती केली आहे की तुळजापूर प्राधिकरणाच्या माध्यमातून जो काही शहराचा त्या मंदिराचा विकास त्या ठिकाणी आपण करणार आहात तो विकास करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना तिथल्या स्थानिक व्यावसायिकांना ज्याचा अर्थकारण त्या मंदिरावर अवलंबून आहे या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा विकास करावा अशी विनंती मी आशिष शेलारजींना केली आहे आणि त्याच्यासाठी एक जनसुनावणी तुम्ही मंत्री म्हणून तुळजापूर शहरामध्ये घ्या लोकांच्या व्यथा ऐकून घ्या आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर उत्तर देऊन तुम्ही निश्चितपणे विकास आहे आणि मंदिर नाही अरे मग हे घेऊ शकतो मला काय म्हणायचंय जी तुम्ही करू शकत नाही हा मुद्दा कोण निर्णय घेऊ शकत आहे किंवा घेऊ शकत नाही ह्याच्याबद्दल नाही हा मुद्दा काय आहे षडयंत्र म्हणजे जितेंद्र आवाड जर म्हणले की शिखर पाडलेलं चालतंय का तर ती षडयंत्र आणि तीच माहिती राणा पाटील स्वतः येऊन काय ऐकलं तुम्ही त्यांना विचारलं का एक की बाबा रे तुम्ही येऊनच पत्रकार परिषदेत असं सांगितलं होतं की मंदिर आम्ही शिखर असं गट खाली उतरवणार आहे आणि आता तुम्ही सांगताय की हे षडयंत्र आहे मग तुमचं डोकं ठिकाणावर आहे का तुम्ही त्यांना विचारावा अशी माझी विनंती